बातमी Amravati मधून आहे. Nitesh Rane यांच्या संदर्भात Nitesh Rane यांचा Amravati दौरा आहे. Nitesh राणेंचा Akrosh Morcha आणि Dharmasabha ही Amravati मध्ये होणार आहे. Amravati मधल्या Achalpur मध्ये Dharmasabha होणार आहे, त्यामुळे Achalpur मध्ये पोलीस बंदोबस्त करण्यात आलेला आहे. तर Nitesh Rane यांचा Akrosh Morcha आणि Dharmasabha ही Amravati मध्ये होते, त्यामुळे सभेला परवानगी देऊ नये अशी मागणी खरं तर पुरोगाम पुरोगामी संघटनांनी केली होती. मात्र जिल्हा प्रशासनाने परवानगी दिल्यामुळे पोलिसांनी खबरदारी म्हणून बंदोबस्त ठेवलाय. Nitesh राणेंचा Akrosh Morcha आणि Dharmasabha ही Amravati मधल्या Achalpur मध्ये होते, यामुळे Achalpur मध्ये पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. या धर्मसभेमुळे समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकते, त्यामुळे सभेला परवानगी देऊ नये अशी मागणी पुरोगामी संघटनांनी केली होती. पोलिसांनी कसा बंदोबस्त ठेवला आहे पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पोलीस अधिकारी एकशे चौतीस पोलीस अधिकारी तैनात करण्यात आलेले आहेत. शिवाय बाराशे पोलीस कर्मचारी देखील Amravati मध्ये तैनात करण्यात आलेले. शिवाय S R P, R C P, Q R T company हे देखील तिथे तैनात आहेत. शंभर पेक्षा अधिक वाहनांमधून गस्त घालण्यात येते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत Amravati हून जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, Nitesh Rane यांचा Akrosh Morcha आणि Dharmasabha Achalpur मध्ये आयोजित करण्यात आलेली आहे, मात्र या निमित्ताने मोठा पोलीस बंदोबस्त तिथे करण्यात आलेला आहे. या संदर्भातली अधिकची माहिती.
निश्चित खरं तर Nitesh Rane यांची Amravati जिल्ह्यातील Achalpur या ठिकाणी Akrosh Morcha आणि धर्मसभेचं आयोजन करण्यात आलं आहे. खरं तर या Akrosh Morcha आणि धर्मसभेला सुरुवातीला स्थानिक संघटनांचा कडेकोट विरोध होता, मात्र अखेर पोलीस प्रशासनाने याला परवानगी दिली. मात्र आता जर बघितलं तर या Achalpur मध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आला आहे आणि उद्याला जमावबंदीचा आदेश देखील लागू केलेले आहेत. एकंदरीत जर बघितलं तर या ठिकाणी जवळपास एकशे तीस पोलीस अधिकारी आणि बाराशे पोलीस कर्मचारी तैनात आहेत आणि शंभर पेक्षा जास्त वाहने वाहनांची गस्त, पोलिसांच्या वाहनांची गस्त जी आहे ते शहरात आहे.
जी
एकंदरीत Nitesh Rane हे साधारणतः अकरा वाजता नागपूरहून निघतील आणि तीन वाजता Achalpur मध्ये पोहोचतील. चार वाजता त्यांची त्यांच्या रॅलीचं आयोजन आहे आणि सहा वाजता धर्मसभेला धर्मसभेला ते उपस्थित राहतील.
जी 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 धन्यवाद सुरेंद्र, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
आणि त्या अनुषंगाने पोलिसांना कडे पण.